महसूल गुप्तचर संचालनालयाच्या माध्यमातून वर्धा जिल्ह्यातल्या कारंजा गाडगे या तालुक्यामध्ये कार्यवाही करण्यात आली आणि जवळजवळ एकशे अठ्ठावीस किलोचं मॅफेद्रोन एम डी ड्रग्ज त्या ठिकाणी त्यांना सापडलेला आहे. हा परिसर स्थानिक पोलिसांच्या सहयोगाने त्या ठिकाणी सील देखील करण्यात आलेला आहे आणि आरोपींना त्या ठिकाणी अटक देखील करण्यात आलेली आहे आणि पुढची कार्यवाही सुरू आहे.
सर, याच ड्रग्सच्या मुद्द्याला घेऊन विचारतो, जे गृह खातं आहे ते कुठेतरी अपयशी ठरतानाचं चित्र दिसतंय, कारण देशामध्ये महाराष्ट्र हा मानवी तस्करीमध्ये पुढे आहे असा केंद्राचा एक रिपोर्ट आहे आणि तो रिपोर्ट आज रोहित पवार सभागृहात सादर करणार आहेत.
नाही, आज विविध अनुषंगाने आपण बघतोय की केंद्र सरकारचा गृह विभाग असो किंवा राज्य सरकारचा गृह विभाग असो, ज्या ज्या ठिकाणी या पद्धतीचं अवैध ड्रग असो किंवा मानवी शरीर तस्करी असो, याबद्दल मोठ्या प्रमाणात कार्यवाह्या सुरू आहे. या संदर्भातली माहिती जे संपूर्ण देशभरात मोठं रॅकेट ड्रग्सच्या संदर्भात चालतं त्या अनुषंगानं केंद्रीय गुप्तचर महसूल संचालनालय हे देखील सक्रिय होतं. त्यांना काही इनपुट्स मिळाले होते, त्या अनुषंगाने त्यांना त्या ठिकाणी कार्यवाही केलेली आहे आणि ह्या कार्यवाहीला राज्य सरकार आणि त्याचबरोबर जिल्हा पोलीस प्रशासन संपूर्ण सहकार्य करत आहे. ह्या संदर्भातली अधिक माहिती घेण्याकरता मी स्वतः आता दुपारनंतर वर्धाला त्या ठिकाणी जातो आहे आणि पूर्ण माहिती प्रकरणाची घेतो आहे.
महाराष्ट्र नंबर एक वरती येतोय क्राईम मध्ये, अपयश नाही वाटत?
नाही, महाराष्ट्र नंबर एक वर क्राईममध्ये नाही आहे. मला असं वाटते आता लोकांमध्ये जागृती निर्माण झाली आहे आणि कुठेतरी पोलीस प्रशासनावर, सरकारवर विश्वास निर्माण झाला आहे की होणारे गुन्हे आपण जर का प्रशासनाकडे, सरकारकडे सांगितले तर त्याच्यामध्ये आपल्याला न्याय मिळेल आणि प्रकरण उघडकीस येऊन त्या ठिकाणी दोषींवर कारवाई होईल, हा आत्मविश्वास लोकांमध्ये निर्माण झाला आहे. त्याच्यामुळे तक्रारी देण्याचा
ओके.
भाऊ, ज्या
सर
सामर्थ्य
भागात ज्या
त्र्यंबकेश्वर
लोकांमध्ये निर्माण झालेलं आहे.
भागामध्ये हा कारखाना सापडला तिथल्या अधिकाऱ्यांवर, पोलिसांवर कारवाई होणार आहे.
आता मी तेच तुम्हाला सांगितलं की दुपारनंतर मी स्वतः वर्धेला जातो आहे, त्या प्रकरणाची संपूर्ण विस्तृत माहिती घेईल आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना याच्याबद्दल अवगत करेल.
सर त्र्यंबकेश्वरमध्ये एक घटना घडलेली आहे, त्यामध्ये सहा आपल्याच आईने आपले सहा दाम्पत्यांना विकलेलं आहे, काय सांगा?
सर सर त्र्यंबकेश्वरमध्ये
या संदर्भात मी देखील माहिती घेतली आणि मीडियाच्या माध्यमातून ही माहिती पुढे आलेली आहे. पोलीस प्रशासन रात्री त्या ठिकाणी जाऊन आलेलं आहे. एक कुटुंब आहे की ज्यांना असं म्हटलं जातं की दहा ते बारा ते मुलं मुली आहेत. ह्या संदर्भातली विस्तृत माहिती घेण्याचं काम पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे.
अंजली दमानियांनी नवीन पुरावे समोर आणलेले आहेत, जे पुणे गैरव्यवहार प्र- जमीन गैरव्यवहार प्रकरण आहे, त्याच्यामध्ये आता अजित दादांचा डोळा थेट त्या जमिनीवर होता असं समोर येते.
त्यांचे उपमहापौर जे होते त्यांच्याकडे पॉवर ऑफ अटर्नी होती असं थेट आरोप केला.
उपमहापौर होते नगरे,
नाही, या संदर्भात स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, स्वतः माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी, महसूल मंत्री महोदयांनी सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे.
मगरे नाव, मगरे नाव होतं, निलेश मगरे.
या संदर्भात समितीची देखील स्थापना करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे समितीचा, चौकशी समितीचा अहवाल समोर आल्यानंतर कार्यवाही करण्यात येईल.
सर, एका ठिकाणी विरोधक दुबार मतदारांचा आरोप जो आहे तो सरकारवरती करतायत, मात्र दुसऱ्या ठिकाणी सत्तेमधलेच नेते जे आहेत रावसाहेब दानवे यांनी आरोप केलेला आहे सत्तेमधल्याच आमदारावरती, अब्दुल सत्तार जे आहेत ते बोगस मतांमुळे निवडून आलेले आहेत. विरोधकांना आयतं कोलीत आहे.
नाही, ह्या संदर्भात त्या दोघांचे काही आपसी मतभेद त्या ठिकाणी राहू शकतात, परंतु महायुती अबाधित आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार काम करते आहे.
नाही, पण याचा जो कार्यकर्त्यांवरती इफेक्ट पडतो की नेते नेत्यांमध्येच भांडण आहेत.
कधी कधी स्थानिक पातळीवर असलेल्या वादांमुळे असा वाद काही ठिकाणी निर्माण होतो, परंतु वरिष्ठ नेते त्याच्यामध्ये मध्यस्थी करतात आणि हे वाद सुटत जातात.
शीतल तेजवानीच्या चौकशीमध्ये तिने अजून एका सेलिब्रिटीला फसवलं पैसे लाटण्यासाठी असं समोर आलंय.
सदर प्रकरणाची मी आधीच सांगितल्याप्रमाणे सखोल चौकशी करण्याकरिता राज्य शासनातर्फे समिती गठीत करण्यात आलेली आहे. ह्या समितीच्या अहवालामध्ये सर्वपूर्ण बाबी समोर येतील.
लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी सामाजिक न्याय असेल किंवा आदिवासी विभाग असेल त्याचे पैसे वळवलेत असं समजतं.
लाडकी बहीण योजना ही राज्यातल्या बहिणींकरिता अतिशय पॉप्युलर ठरलेली योजना आहे. महिलांना मोठ्या प्रमाणावर याचा त्या ठिकाणी फायदा होतो आहे. निश्चितपणे ही योजना अधिक प्रबळ करणे आणि सुरू ठेवणे याचा राज्य सरकारच्या वतीनं प्रयत्न सुरू आहे.
Thank you sir.
Okay sir, thank you sir.